नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
अमित कुमार गणेश शिंगणे यांचं जे संशोधन आहे, म्हणजे AI, कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्या शिक्षण क्षेत्रात काय क्रांती घडवू शकते यावर.
हो, म्हणजे त्यांचे जे लेख आहेत, AI भारतातील शिक्षण क्रांतीचे शिल्पकार आणि दुसरा भारतात शैक्षणिक क्रांती कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून.
अगदी. त्यातील विचारांवरच आज आपण सखोल चर्चा करणार आहोत.
आपला उद्देश अगदी स्पष्ट आहे. सध्या शिक्षण पद्धतीत काय अडचणी आहेत आणि AI त्यावर कसं, म्हणजे काय उत्तर देऊ शकतं हे समजून घेणं.
बरोबर. कारण आव्हानं तर खूप आहेत. सगळ्यात मोठं म्हणजे ते वन साईज फिट्स ऑल, म्हणजे एकाच मापात सगळ्यांना बसवण्याचा प्रयत्न.
अगदी, प्रत्येक मुलाची क्षमता वेगळी, गती वेगळी, पण शिकवण्याची पद्धत एकच.
आणि इथेच शिंगणे यांची व्हर्च्युअल गुरुची कल्पना येते. म्हणजे हे कसं काम करेल, थोडं उत्सुकतेचं आहे.
आपण आधी सध्याची आव्हानं बघूया थोडक्यात. एकतर तुम्ही म्हणालात तसं मुलांमधला फरक दुर्लक्षित होतो. दुसरं म्हणजे संकल्पना समजण्याऐवजी ना पाठांतरावर खूप भर आहे आपल्याकडे.
हो, ते आहेच. आणि शिक्षकांवरचा ताण, म्हणजे पेपर तपासणं, इतर ॲडमिन कामं.
प्रचंड. त्यामुळे काय होतं की शिक्षकांना प्रत्येक मुलाकडे असं वैयक्तिक लक्ष द्यायला खरं तर वेळच मिळत नाही.
आणि अभ्यासक्रम पण जुनाच असतो बऱ्याचदा. जग इतकं पुढे गेलंय.
बरोबर. शिवाय शहरी आणि ग्रामीण भागातली शिक्षणाची गुणवत्ता, त्यात तर मोठी तफावत आहेच.
अगदी.
तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर शिंगणे म्हणतात की AI एक मोठी संधी आहे.
म्हणजे AI शिक्षकांना मदत करेल, त्यांची जागा घेणार नाही.
नाही नाही, अजिबात नाही. उलट AI त्यांना आणि विद्यार्थ्यांना अधिक सक्षम बनवू शकेल असं त्यांचं म्हणणं आहे, एक मदतनीस म्हणून.
अच्छा, मग हे AI नेमकं कसं करणार? म्हणजे वैयक्तिकृत शिक्षण, personalised learning हा एक मुद्दा झाला.
हो, आणि हा सगळ्यात महत्वाचा. पण हे फक्त कोण हुशार, कोण मागे आहे इतकंच नाही.
मग?
म्हणजे AI काय करतं, ते मूळ उत्तर कसं देतंय, किती वेळ घेतंय, कुठे चुकतंय, या सगळ्याचं विश्लेषण करून त्याची शिकण्याची पद्धत ओळखू शकतं.
अरे वाह!
समजा गणितात एखादा विद्यार्थी अडखळतोय, तर AI ओळखेल की नेमकी कोणती संकल्पना अवघड वाटते, मग त्यानुसार सोपी उदाहरणं देईल किंवा वेगळ्या पद्धतीने समजावून सांगेल.
म्हणजे खरंच प्रत्येकासाठी वेगळा मार्ग.
आणि ते आकर्षक अभ्यास साहित्य, व्हर्च्युअल सिम्युलेशन वगैरे, ते काय आहे?
त्याची गंमत अशी आहे की समजा इतिहासातली एखादी लढाई आहे, तर ती फक्त वाचण्याऐवजी विद्यार्थी कॉम्प्युटरवर जणू काय त्या लढाईत भाग घेऊ शकेल व्हर्च्युअली. किंवा विज्ञानाचे प्रयोग जे शाळेत करणं धोकादायक किंवा खूप खर्चिक असतं, ते या व्हर्च्युअल जगात सुरक्षितपणे करता येतील, अनुभव घेता येईल.
हे तर खूपच इंटरेस्टिंग वाटतंय. शिक्षण खरंच अनुभवात्मक होईल असं वाटतंय. आणि मूल्यांकन म्हणजे पेपर तपासणं. हो, AI फक्त MCQ नाही तर काही प्रमाणात वर्णनात्मक उत्तरं पण तपासू शकतं. व्याकरण, मुद्दे, संबंधित माहिती.
आणि लगेच फीडबॅक देतं.
म्हणजे शिक्षकांचा वेळ वाचणार आणि मुलांना चूक लगेच कळणार.
अगदी, दोन्ही फायदे आहेत. सुधारणा लगेच करता येते.
आणि हे सगळं 24/7, म्हणजे रात्री अडलं तरी मदत मिळेल.
हो, एका अर्थी तो 24/7 मदतीला असलेला सहाय्यक शिक्षक म्हणता येईल. पण याही पुढे जाऊन शिंगणे म्हणतात की AI कौशल्य विकासावर भर देईल.
कौशल्य विकास म्हणजे?
म्हणजे फक्त माहिती घेणं नाही, तर प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, क्रिटिकल थिंकिंग म्हणजे चिकित्सक विचार आणि क्रिएटिव्हिटी, नवनिर्मिती, पाठांतराच्या पलीकडचं शिक्षण.
हां, हे महत्वाचं आहे. आणि भाषेच्या अडचणीचं काय? AI तिथे काय करू शकतं?
हा पण एक मोठा मुद्दा आहे. AI काय करू शकतं की जे चांगलं शैक्षणिक साहित्य आहे ना, ते स्थानिक भाषांमध्ये अनुवादित करू शकतं.
म्हणजे अगदी ग्रामीण भागातल्या मुलांपर्यंत पण उत्तम शिक्षण पोचेल.
बरोबर. ज्ञानाची दरी कमी व्हायला खूप मदत होईल. या सगळ्यामागे काही प्रेरणा आहे का? म्हणजे कुठल्या मॉडेलवरून हे घेतलंय?
हो, शिंगणे दोन गोष्टी सांगतात. एक तर फिनलँड, जपानसारखे देश जिथे संकल्पना समजण्यावर भर आहे. आणि दुसरी गंमत म्हणजे ते आपल्या प्राचीन गुरुकुल पद्धतीचा संदर्भ देतात.
अच्छा, गुरुकुल. कसं काय?
तिथे कसं गुरु प्रत्येक शिष्याकडे वैयक्तिक लक्ष द्यायचे, त्याच्या क्षमतेनुसार शिकवायचे. तर AIच्या माध्यमातून हेच वैयक्तिक लक्ष आधुनिक तंत्रज्ञानाने लाखो मुलांपर्यंत पोचवता येऊ शकतं.
म्हणजे एक प्रकारचं डिजिटल गुरुकुल.
हो.
यामुळे शिक्षणाची गुणवत्ता आणि पोहोच दोन्ही वाढेल?
नक्कीच. पण अर्थात हे सगळं लगेच नाही होणार, आव्हानं पण आहेत.
जसं की?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पायाभूत सुविधा, इंटरनेट कनेक्टिव्हिटी, मुलांपर्यंत डिव्हायसेस पोचणं. आणि शिक्षकांना ट्रेनिंग द्यावं लागेल हे वापरायला.
हो ना, त्यांना पण सज्ज करावं लागेल. मग डेटा प्रायव्हसी म्हणजे मुलांच्या माहितीची गोपनीयता, सुरक्षितता हा खूप मोठा आणि नाजूक मुद्दा आहे. हो, वैयक्तिकृत शिक्षणासाठी डेटा तर लागणारच.
आणि या सगळ्याला एक चांगल्या सरकारी धोरणाची जोड लागेल तरच हे शक्य होईल.
तर थोडक्यात अमित कुमार गणेश शिंगणे यांच्या संशोधनाचा निष्कर्ष असा की AIमध्ये प्रचंड क्षमता आहे भारतीय शिक्षण बदलण्याची.
अगदी. आणि हे स्पष्ट आहे की AI शिक्षकांची जागा घेणार नाहीये.
नाही, उलट त्यांना मदत करणारा एक शक्तिशाली साधन बनेल.
बरोबर. आणि अंतिम ध्येय काय? तर अशी पिढी घडवणं जी फक्त पाठांतर करत नाही, तर विचार करते, प्रश्न विचारते, नवीन काहीतरी निर्माण करते.
हो, आणि AIच्या मदतीने हे शक्य झालं तर तीच खरी शैक्षणिक क्रांती असेल.
नक्कीच.
ही सगळी चर्चा ऐकल्यावर एक विचार येतो मनात. समजा AIने प्रत्येक मुलाला इतकं पर्सनलाइज्ड शिक्षण दिलं, तर मग मुलांमध्ये जी सामाजिक कौशल्य लागतात, म्हणजे एकमेकांशी बोलणं, गटात काम करणं, ती सांघिक भावना, ती कशी विकसित होणार, यावरही विचार करायला हवा, नाही का?
हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे. तंत्रज्ञान आणि सामाजिक कौशल्य यांचा समतोल साधावा लागेल.